नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ नाही बनवलं आणि मी का नाही बनवला याचं कारण मी तुम्हाला सांगणार नाही, पण आज बऱ्याच दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ म्हणजे तुम्हाला सांगतो, एक चॅलेंज घेतलं होतं आपण स्वतःला स्वतःपुरतं, जे की चॅलेंज आपण रिलीज केलं नव्हतं, कोणाला म्हणलं पण नव्हतं का आपण असं असं चॅलेंज केलं. चॅलेंज एवढं काही खास नव्हतं, पण चला आता ते चॅलेंज पूर्ण व्हायला फक्त काही दिवस बाकी इथं. ते चॅलेंज काय होतं आणि ते कशा प्रकारे आपण आता पूर्ण करतो काही दिवसात, ते मी तुम्हाला सांगतो. मला पहिल्यांदा एक गोष्ट तुम्ही म्हणजे आता पाहणार आहे, तुम्ही मला सांगा का आयुष्यात आहे ना गतीला किती महत्त्व असतं? प्रगती हा वेगळा भाग, पण गती, आयुष्य खूप गतिमान आहे. म्हणजे आपण खूप धावपळ करतो प्रत्येकजण, त्याला काही पर्याय बी नाही. पण किती धावलं पाहिजे, त्याचा स्टॉप कुठे आहे, किंवा आपलं जी गती आहे किंवा आपण जी प्रगती करतो ती कुठपर्यंत असायला पाहिजे, याला काही मर्यादा असत्यान किंवा नसत्यान, हे प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे. परंतु हे सगळं करीत असताना म्हणजे आयुष्य ना आपलं अस्थिर आहे एक प्रकारचं. आपल्याला फक्त सगळं काय करता येतं, पण आपल्या स्वतःच्या मनासारखं वागता येत नाही. मग आपण एवढं सगळं करतो त्याचा काय उपयोग हो, असा जेव्हा प्रश्न पडतो का काही पण करता आलं आपल्याला, पण जरा फक्त आपल्या मनासारखं वागता जर नाही आलं तर मग मला वाटतं जगण्यात मजा नाही. आणि अशाच गोष्टीचा विचार करून करून एक आपण थोडं एक स्वतःसाठी एक चॅलेंज घेतलं होतं, ते आता पूर्ण होत आहे. भरपूर सारे चॅलेंज आहेत सध्या आयुष्यात जगताना, रोजच वेगवेगळे. ए चल, ए कुठं इकडे जाऊ, चल मागे जाऊ, ठीक आहे. तर आयुष्यात किंवा कोणत्याही ठिकाणी थांबणं म्हणजे काय, कमेंट करून सांगा तुमची डेफिनेशन काय थांबण्याची वेगवेगळ्या ठिकाणी. पण आपण आयुष्य बाबतीत थांबणं म्हणजे काय याच्याबद्दल जर बोललो तर काय काय बोलता येईल आपल्याला.
तर थांबणं म्हणजे संपणं असं बऱ्यापैकी बऱ्याच जणांचं म्हणणं आहे का थांबलं म्हणजे सगळं खतम. पण योग्य ठिकाण, योग्य वेळ बघून आपण जर काही वेळासाठी थांबलं, ती वेळ प्रत्येकानुसार, प्रत्येकाच्या जीवनानुसार, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कन्सेप्टनुसार वेगळी असू शकते. पण थांबणं म्हणजे काय? तर माझे एक मित्र आहेत, मित्र म्हणजे वयाने खूप मोठे आहेत, पण एक दिवस त्यांच्याशी गप्पा मारता मारता बरेचसे प्रश्न पडतात आपल्याला. तसंच मला एक प्रश्न पडत होता, थांबणं योग्य का अयोग्य, थांबलं पाहिजे का नाही थांबलं पाहिजे. पण मला खूप इतकं भारी उत्तर दिलं आहे, जे की आमचे GR teller आहेत, गहिले म्हणून, गहिले माम म्हणून, त्यांच्यासोबत बोलता बोलता त्यांनी मला असं सांगितलं का थांबणं म्हणजे काय? तर थांबणं म्हणजे आपण कमावलेल्या किंवा आपण तयार केलेल्या म्हणजे संपत्ती असू द्या, शरीर असू द्या किंवा कोणतीही व्यवस्था असू द्या, या सगळ्या गोष्टीचा उपभोग घेणे. तर तुम्हाला काय वाटतंय, हे बरोबर आहे का? कारण मला इतकं साधं सोपं त्यांनी सांगितलं का थांबणं म्हणजे उपभोग घेणे. आणि खरं तर आपण कशासाठी आहे जगावर, म्हणजे जगात आलोय हे प्रत्येकाला म्हणजे विचारलं तर मला वाटतं नाही सांगता येत, जसं मला पण नाही सांगता येणार का मी कशासाठी आलोय. परंतु आपण या धावपळीतून आपण थांबलं पाहिजे असं मला कुठेतरी वाटलं होतं. आपण आपल्या आयुष्याचा उपभोग घेतला पाहिजे, आपल्या स्वतःसाठी काहीतरी करता आलं पाहिजे. आणि ती गोष्टच आपली चॅलेंज होती का 2024चा जो दसरा होता त्या दसऱ्यापासून आत्ताच्या घटस्थापनेपर्यंत मला पहिल्यांदा मी म्हणतोय मला बरं का, नाहीतर आपण सगळेच इथं थांबायचं होतं, सगळ्या व्यवस्थेतून गोष्टीतून थांबायचं होतं. म्हणजे थांबणं म्हणजे काय लोकातून गायब होणं नाही किंवा हे नाही, पण थांबणं म्हणजे काय, मी ह्या वर्षभरात काय केलं तुम्हाला मी सांगेनच थोडं थोडं करून. मला जे वाटतंय ना ते मी केलंय. त्याच्यातलं पहिलं जे एक गोष्ट होती ती म्हणजे परिक्रमा होती. आपल्याला थांबायचं होतं आपल्या पद्धतीने, तर कशा प्रकारे आपल्याला थांबता येईल याचा विचार करता करता आपल्याला परिक्रमेला म्हणजे आपण गेलतो, जागेवर नाही थांबलो, मनाने थांबायचा विचार करत होतो. कारण सध्या सगळी जी दुनिया जी पळते ना, ही कशासाठी पळते ते म्हणजे पैशासाठी. थांबणं खूप सोपं आहे, पण जसं आपण एक एक गुताडा सोडायला जातोय ना तसं आपण दुसरा गुताडा वाढवून ठेवतोय. आणि त्याच्यामुळं काय होतंय का आपल्याला वाटतं एवढा गुताडा सुटला की मग आपण थांबू, तेवढा गुताडा सुटला का मग आपण थांबू. पण आपण मात्र तो जो बोर्ड लागलेला आहे ना वैकुंठधाम, अमरधाम तिथपर्यंत जाऊस तर थांबू शकत नाही येतं आणि याला काही पर्याय नाही आहे. पण तरी पण त्यातल्या त्यात वेळ काढून लोकांसाठी नाही पण स्वतःसाठी तरी तुम्ही थोडंफार थांबत जा. दिवसातून 5 मिनटं थांबत जा, आठवड्यातून एखादा तास थांबत जा. आणि जमलं तुम्हाला तर थांबत थांबत विचार करत करत आनंदी आयुष्य जगत जावा. कारण आयुष्याचं जे अल्टिमेट जे गोल आहे किंवा आयुष्याचा जो शेवट आहे किंवा आयुष्य आपण जे जगतोय त्याचं जे मुख्य ध्येय जर म्हणलं तर आनंदी राहणं आहे. तो आनंद तुमचा कशात आहे तो शोधा, तुमचे छंद जोपासा आणि हे सगळं करीत असताना आनंद घेत राहा आयुष्याचा. आनंद घ्या आयुष्याचा प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी. असं हे सगळं हे आपण थांबलो होतो म्हणजे बऱ्यापैकी आपण म्हणजे आर्थिक नुकसान पण याच्यात आपल्याला सहन करावं लागले. पण आर्थिक नुकसान सहन केल्यामुळं म्हणा आपण ते मिळवूच. कारण आयुष्यात आहे ना काही गोष्टी परत परत मिळवता येतात ज्याच्यात पैसा आहे, आणि काही गोष्टी मिळवता येत नाहीत. त्याच्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे वेळ. आणि ती वेळ आपण मिळवली होती, त्या वेळेवर आपण राज्य केलं गेले काही दिवस. आणि कोण काय म्हणलं, आपल्याला वाईट म्हणलं, कोणी चांगलं म्हणलं, कोणी कौतुक केलं आणि कोणी काही म्हणलं, तर ह्या कोणत्याच गोष्टीचा परिणाम आपण आपल्यावर करून घेतला नाही. आपण आपल्या पद्धतीने आपल्या मनासारखं, म्हणजे मी फक्त माझ्या मनासारखा हवा होता आणि तो मी या वर्षभर राहिलो आहे. आणि तुम्ही तर बघितलं आहे मला आणि भारी वाटलं आहे मला का मला माझ्या मनासारखं तरी जगता आलं आयुष्यातलं एक वर्ष का होईना, जे एक योग्य वेळेचं होतं. म्हणजे प्रवास केला मी खूप छान, खूप छान लोकांना भेटलो, थोडं त्याच्यातलं त्यात आध्यात्मिक आपण थोडीफार प्रगती केली. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आपल्या कौटुंबिक परिस्थितीवर बी होतो. म्हणजे प्रत्येकच वेळेस आहे ना पैसे कमवले म्हणून आपण सुखी राहतो ना असं नाही बरं का. म्हणजे पैसे लागत येतच, त्याचं नो ऑप्शन आहे. पण कधी कधी आहे ना आपण मनाने जर हे जगात काहीच घडत नाही भाऊ. कधी कधी मला असं वाटतं हे जगात ते ना काहीच घडत नाही, जे काही घडत आहे ना ती फक्त आपल्या मनात घडत आहे. आणि आणि त्या मनाचाच परिणाम आपल्या याच्यावर ही होतो. म्हणजे आनंदाची डोही आनंद तरंग, जसं आपण म्हणतो ना का भाऊ, समजा एखादी गोष्ट आपल्याला एखादा नंबर डायल केला आपण XYZ number 985056 dash dash dash, तो त्याच व्यक्तीला कसा लागला जातो याचा ज्यावेळेस आपण विचार करतो ना तर त्यावेळेस ही सगळी ध्वनी तरंगाची किमया असते. कारण एवढे सारे नंबर असून, एवढे सारे रेडिओ स्टेशन असून आपण जो चॅनल फिरवू करेक्ट तोच लागतो, कारण त्याचे तरंग त्याच्याशी मॅच झालेले असतात. तसंच तुकाराम महाराजांनी जे सांगितले, आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाची आनंद. चला चुकलं तर चुकलं, पण महत्त्वाची गोष्ट आहे आनंद आहे. आणि जे तरंग येतो म्हणजे जर आपण आनंदी विचार केला तर नक्की आनंदी विचार आपल्याला वेधतो, आपल्याला शोधतो आणि आपण त्याला कनेक्ट होतो. हे सायन्स आहे अध्यात्माबरोबर, हे सायन्स बी आहे, जसं शाळेत सगळ्यांना शिकवलेलं आहे. पण आपल्या आनंदात महत्त्वाचं, आपल्या आनंदात कोणाचं दुःख सामावलेलं नसावं, नाही तर त्या आनंदाला बी किंमत नाही. आणि मग नेमकं मग कधी कधी विचार करता करता परत प्रश्न पडतो, की जग आहे ना आनंदाचा आणि दुःखाचा सागर आहे. म्हणजे कधी कधी आहे ना एखाद्याच्या दुःखात आपल्याला आनंद असतो आणि कधी कधी आपल्या दुःखात एखाद्याला आनंद असेल. म्हणजे आपण दुःखी राहिलो तरी कोणीतरी आनंदी राहतंय आणि आपण आनंदी राहिलो तर कोणीतरी दुःखी राहतंय. अशा सगळ्या गोष्टी येतात. परंतु आपल्याला जमल तसं आपण आपल्या स्वतःसाठी वेळ काढावा. जगणं क्षणभंगूर आहे. रोजच आपण घटना ऐकत असतो. आपण काय या जगाचे मालक नाही तर किंवा आपण इकडं काय असं कवर बी राहायला आलेलं नाही, हे सगळ्यांना माहीत असून सुद्धा आपण नाहक जीवनाचं टेन्शन घेतो. मोकार प्रमाणापेक्षा अति, जसं घोड्याला घास बांधलेला असतो ना, तशी धावपळ आपण करतोय. फक्त एवढं ध्यानात ठेवा, तो घास आपल्याला भेटणार नाही, तो घास आपल्याला भेटणार नाही अशी आशा जर आपण सोडली तर जगणं बी थोडं अवघड होईल. पण तो घास मला लगेच भेटला पाहिजे, उद्याच भेटला पाहिजे, ह्या अशा पद्धतीने काही पळायचा प्रयत्न नाही केला पाहिजे. थोडं थोडं करून आपण पुढं जाणारच येतं. आणि आपलं चॅलेंज जे थांबण्याचं चॅलेंज होतं ते आत्ता आपण दसरा मला वाटतं अजून 8-10 दिवस बाकी आहे, त्या दिवशी आपलं ते चॅलेंज पूर्ण होतं आहे. आणि इथून पुढले काही वर्ष परत एकदा आपण जे डेली रुटीन आहे, धावपळ हे सगळं करणारच आहे. आणि ह्या सगळ्या वर्षभरात एक गोष्ट मला चांगल्या आणि प्रकर्षाने जाणवली, ते मी तुम्हाला सांगतो. का मी समजा आता गेले काही दिवस सोशल मीडियावर नाही, काय फरक पडला तुम्हाला? काय नाही फरक पडत. आपण असल्याने आणि नसण्याने एवढा काही फरक पडत नाही. तो फरक आपल्या जवळच्या व्यक्तींना पडत असतो. त्याच्यामुळे जास्त लोकांचा विचार करण्यापेक्षा आपण एक सत्सद विवेकबुद्धीचा विचार करून आपला आनंद, आपलं आयुष्य, आपला परिवार आनंदात घालवावा हीच आपण प्रार्थना करू. धन्यवाद. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.